कथा. जिथं श्रद्धा असते तिथं स्वामी स्वतः येतात. एक गाव होतं, नावाचं अंजनगाव. तिथं एक साधं, गरीब पण भक्तिमान कुटुंब राहत होतं. या कुटुंबात होती सावित्रीबाई, स्वामी समर्थांची प्रचंड भक्त. ती रोज सकाळी उठून स्वामींचं नाम घेत असे. त्यांच्या प्रतिमेला फुलं अर्पण करून म्हणायची, स्वामी, आमचं जीवन तुमच्या पायाशी अर्पण आहे. जे काही आहे ते तुमचं आहे. तिचा मुलगा माधव मात्र श्रद्धेवर विश्वास ठेवत नव्हता. तो म्हणायचा, आई, हा काळ चमत्कारांचा नाही, आता विज्ञानाचा काळ आहे. आई फक्त हसून म्हणायची, बाळा, विज्ञान आपल्याला दाखवतं जे दिसतं, पण श्रद्धा दाखवते ते जे जाणवतं. काळ गेला. एक दिवस गावात भयंकर दुष्काळ पडला. पाणी नव्हतं, शेती सुकली आणि लोक निराश झाले. माधव रोज आईकडे बघायचा. ती अजूनही रोज स्वामींचं नाम घेत होती. तो रागाने म्हणाला, काय उपयोग या जपाचा? पाणी येत नाही, शेती मरतीये. सावित्रीबाई शांतपणे म्हणाली, स्वामींचा वेळ आला की ते नक्की काहीतरी करतील. दुसऱ्या दिवशी पहाटे माधवच्या दारात एक वृद्ध साधू आले. ते म्हणाले, बाळा, विहिरीच्या मागे एक खड्डा खोद, तिथं तुला पाणी सापडेल. माधव हसला, पण आईने सांगितल्यामुळे त्याने ते केलं. जेव्हा खोदायला सुरुवात केली तेव्हा काही वेळातच ओलसर माती दिसली आणि थोड्याच वेळात थंड पाण्याचा झरा फुटला. गावकरी धावत आले, आनंदाने जल्लोष झाला. त्या साधूंकडे माधव वळला, पण ते गायब झाले होते. फक्त वाऱ्यातून मंद आवाज ऐकू आला, दिगंबर, दिगंबर, श्रीपाद वल्लभ दिगंबर. माधवच्या डोळ्यात अश्रू आले. तो आईच्या पायाशी पडला आणि म्हणाला, आई, स्वामी खरंच येतात, मी त्यांना पाहिलं. आईने हसत फक्त एवढंच म्हटलं, ते नेहमी इथेच असतात बाळा, आपण फक्त श्रद्धेने पाहायला हवं. त्या दिवसानंतर माधव दररोज स्वामींचं नाम घेऊ लागला आणि त्या झऱ्याचं नाव गावात पडलं, स्वामीचा झरा. आजही तिथं जाणाऱ्या प्रत्येक भक्ताला शांतीचा अनुभव येतो आणि असं वाटतं जणू स्वामी समर्थ स्वतः त्या पाण्यातून आशीर्वाद देत आहेत. Shri Swami Samarth.